अहमदनगर शहरातील राजनगर गरवारे कॉलनी ढवण वस्ती या ठिकाणी माजी नगरसेविका दीपाली बारस्कर यांच्या प्रयत्नातून दत्त मंदिर परिसर सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. तपोवन रोड हा नव्यानं विकसित होणारा परिसर असून या ठिकाणी विकासाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळेच नागरी वसाहती झपाट्यानं वाढतायत. माजी नगरसेविका दीपाली बारस्कर यांनी नेहमीच विकास कामासाठी पाठपुरावा करून प्रभागातील नागरिकांच्या सुविधेसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून घेतला आणि दर्जेदार विकास कामे व्हावी म्हणून काम संपेपर्यंत तेथे उभ्या राहणारे नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. राजनगर गरवारे कॉलनी येथील दत्त मंदिर परिसराचं सुशोभीकरणाचं काम पूर्ण झाल्यामुळे सौंदर्यीकरणात भर पडली आहे. त्यामुळे येथे वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतील आणि नागरिक एकत्र येऊन आपल्या विचारांची देवाणघेवाण करतील. सुरू असलेल्या विकास कामांमुळे नगरकर समाधान व्यक्त करत असून त्या माध्यमातून आम्ही विश्वास संपादन केलाय, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील राजनगर गरवारे कॉलनी ढवण वस्ती या ठिकाणी माजी नगरसेविका दीपाली बाळासाहेब बारस्कर यांच्या प्रयत्नातून दत्त मंदिर परिसराच्या सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बारस्कर, माजी नगरसेविका दीपाली बारस्कर, माजी नगरसेवक सतीश बारस्कर, अमोल लोणकर, किशोर नगरकर, गोरक्षनाथ दहातोंडे, प्रभाकर कुटे, प्रशांत कुलकर्णी, पंकज कुलकर्णी, गोविंद झिरमिटे, प्रकाश तितकर, राजू सातव, राजू बोळे, भूषण भारुडकर, दीपक जाधव, स्वप्नील ढवण आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेविका दीपाली बारस्कर म्हणाल्या, ढवणवस्ती परिसर हा नगर शहराचा शेवटचा भाग. या भागाच्या मुख्य रस्त्याचं काम आमदार संग्राम जगताप यांनी मार्गी लावलं असल्यामुळेच हा परिसर झपाट्यानं विकसित होतोय. तसेच कॉलनी अंतर्गत असणारे प्रश्न देखील आम्ही मार्गी लावू शकलो. प्रभागातील नागरिकांना दिलेले विकासाचं आश्वासन पूर्ण केलंय. या भागातील दत्त मंदिर, महादेव मंदिर परिसराचं सुशोभीकरणाचं काम आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून मार्गी लावलंय. नागरिकांशी सतत ठेवलेल्या संवादामुळे प्रभागाच्या विकासाला चालना मिळाली, असं त्या म्हणाल्या. यावेळी बोलताना अमोल लोणकर म्हणाले, राजनगर गरवारे कॉलनी ढवण वस्ती या ठिकाणी कुठल्याही विकासाच्या सुविधा नव्हत्या. मात्र दीपाली बारस्कर यांनी टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी सर्वच प्रश्न मार्गी लावले. स्वतःहून नागरिकांशी संपर्क ठेवत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं जात असल्यामुळेच मंदिर परिसराला सुशोभीकरणाचं रूप प्राप्त झालंय. आमदार संग्राम जगताप हे नेहमीच चांगल्या कामासाठी पाठीशी खंबीर उभे राहत असल्याचं लोणकर यांनी सांगितलं.
आज ढवणवस्ती या भागामधील राजनगर दत्तकृपा हाऊसिंग सोसायटीमध्ये दत्त महाराजांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा गुरुपौर्णिमेनिमित्त संपन्न झाला आणि तसेच या ओपन प्लेसमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आम्ही नगरसेवक आणि तसेच याला निधी उपलब्ध करून देणारे आपल्या शहराचे लाडके संग्राम भैया जगताप यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला आहे. आज या ढवणवस्ती भागामध्ये आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं तर खूप अशी कामं रखडलेली होती, परंतु जनतेने आमच्यावर विश्वास ठेवला आणि या विश्वासास पात्र होण्यासाठी आम्हीही नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर राहिलो आणि या ढवणवस्ती भागामधील रस्ते म्हणा, ओपन प्लेसचं पेविंग ब्लॉक बसवणे, तसेच कॉ सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे, तपोवन रोड हा मुख्य जो रस्ता आहे तो आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या सहकार्याने पूर्ण झाला. कारण हा रस्ता हा दोन मोठ्या रस्त्यांना जोडणारा होता आणि त्यामुळे ह्या रस्त्यामध्ये येण्या जाण्याची खूप गैरसोय होत होती, परंतु भैयांनी या रस्त्याकडे लक्ष दिलं आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण झाला. आम्ही नगरसेवक जेव्हा जेव्हा कुठल्याही कामासाठी मागणी करतो तेव्हा तेव्हा आपल्या शहराचे लाडके आमदार आम्हाला या कुठल्याही कामासाठी निधीसाठी पटकन निधी उपलब्ध करून देतात. म्हणून मी त्या माझ्या प्रभाग क्रमांकाच्या एकच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानते. प्रत्येक वेळी जेव्हा कुठले काम असते तेव्हा नागरिक आमच्याकडे येतात. आम्हालाही वाटत असते की नागरिकांचं प्रत्येक काम तत्परतेने व्हावं, की कारण नागरिकांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला असतो आणि हा विश्वास जपण्यासाठी ही कामे होणे गरजेचे असतात. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की काही कारणास्तव आम आमच्याकडून काही कामे ही पेंडिंग राहतात, ती करायची असतात परंतु त्याला वेळ लागतो. तेव्हाही नागरिक आम्हाला साथ देतात, समजून घेतात, त्याबद्दलही सगळ्या नागरिकांचे मनापासून आभार. आज ढवण वस्तीमध्ये गरवारे कॉलनी म्हणा, तपोवन हडको म्हणा, तसेच ढवण वस्तीच्या मारुती मंदिर या परिसरातील काही रस्ते म्हणा, तसेच तसेच अनेक रस्ते राजनगरमधील हे सिमेंट कॉन्क्रीटकरण झालेले आहेत, तसेच अनेक काही राहिलेली आहेत, परंतु त्यासाठीही निधी उपलब्ध होणार आहे आणि येत्या काही काळामध्ये तेही रस्ते पूर्णत्वास जाणार आहे. आज सांगायला आनंद वाटतो की प्रभाग क्रमांक एकमध्ये आम्ही पाच वर्षापासून काम करत आहोत, परंतु पाच वर्ष काम करत असताना अनेक कामे आमच्या हातून झाली आणि नागरिकही संतुष्ट झाले, त्याबद्दल आम्हालाही आनंद वाटतो. आणि नागरिकांचीही कामं करत असताना नागरिक कधी आपलंसं करून देतात तेही करत नाही, कारण ते त्यांच्यामध्ये जाऊन जेव्हा काम करत करण्याची वेळ येते तेव्हा त्यांचं सहकार्य, प्रेम हे आमच्यासाठी अनमोल असतं आणि ते जेव्हा सगळी जबाबदारी आमच्यावर सोपवतात तेव्हाही मनापासून आनंद होतो की नाही, यांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि सगळी जबाबदारी आपल्याला दिलेली. ही जबाबदारी देताना तेही म्हणतात की तुम्ही आमच्या घरच्यासारखे आहात म्हणून तुम्हाला ही जबाबदारी दिलेली आहे. परंतु हा विश्वास, हा प्रेम हा तुमचा आम्ही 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 पाच वर्ष कमवला, खूप आनंद वाटतो. यापुढेही असंच सहकार्य, असंच प्रेम, असाच विश्वास तुम्ही ठेवाल ही अपेक्षा करते. आणि दत्त महाराजांच्या कृपेने आज या दत्त मंदिर परिसरामध्ये खूप छान अशी कामं झालेली आहेत. ही दत्तगुरूंचीच कृपा आहे की त्यांची सेवा करण्याची आम्हाला बारसकर कुटुंबियांना योग आला आणि म्हणून दत्त महाराजांचे मनापासून मी ऋणी राहील की प्रत्येक कामामध्ये आम्हाला यश देतात, प्रत्येक कामामध्ये ते सहकार्य करतात. आणि दत्त महाराजांना एक विनंती करेल की अशीच कृपा इथून पुढे आमच्या आमच्या कुटुंबावर आणि माझ्या प्रभागातील सगळ्या नागरिकांवर राहू देत. दत्त महाराज की जय. धन्यवाद. जय हिंद.
दीपालीताई बारसकर यांनी खूप छान काम केलं. आ- आम्ही जेव्हा बोलितो तेव्हा ते आमच्या मदतीला येतात. आमचे जवळ कॉम्प्लेक्स पण त्यांनी छान केला. स- सगळ्याला त्या हजर राहत्यात, खूप छान काम करतात. धन्यवाद.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने नगरसेविका दीपालीताई बारसकर या हजर राहिल्या आणि ह्याच्या आधीचे जे रस्त्याचे कामं खूप रखडलेले कामं होते, इथे खूप चिखल होत होता, लहान मुलांना शाळेला जायला यायला, वयस्कर मंडळींना सगळ्यांनाच खूप त्रास होत होता. त्यांनी खूप अगदी मनावर घेऊन इथे व्यवस्थित सिमेंट कॉन्क्रीट केलं आणि आमदार आपल्या सगळ्यांचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी सुद्धा मनावर घेऊन ही सर्व कामे पार पाडली, त्याबद्दल दोघांचेही मी मनापासून आभार मानते.
नमस्कार, मी गरवारे कॉलनीमधील रहिवासी अमोल लोणकर. आज आमच्या इथे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने प्राणप्रतिष्ठापन सोहळा होता. त्यामध्ये आज आम्ही आमचे जे नगरसेविका असतील दीपालीताई बारसकर यांच्याकडे एक वर्षापूर्वी विनंती केली होती की या आमच्या इथे ओपन स्पेसमध्ये कॉन्क्रिटीकरण नव्हतं आणि इथे पाणी साचायचं, खूप असं त्रास व्हायचा नागरिकांना इथे. तर त्यांना विनंती केली आणि त्यांनी विनंती हे आम्हाला सांगितलं होतं की एक वर्षामध्ये इथलं पूर्ण कायापालट करून देऊ आणि इथे तुमच्या इथे कॉन्क्रिटीकरण असेल, प्युअर ब्लॉक्स पण नाही, कॉन्क्रिटीकरणच करू. आणि त्यांनी त्याप्रमाणे दिलेला शब्द हा पूर्ण केला आहे. आज आज त्यांनी इथे कॉन्क्रिटीकरण पूर्णपणे उत्कृष्ट अशा दर्जाचं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे काहीही प्रॉब्लेम त्यांनी इथं ठेवलेले नाही. पाण्याचे असतील, दुसरे पण रस्त्यावरचे असतील, सगळ्या प्रॉब्लेम, कचरा गाडीचा असेल, इथं रोजच्या रोज माणसं त्यांनी पाठवण्याची सोयसुद्धा केली. आमचा एरिया हा नगरमधला सगळ्यात शेवटचा एरिया येत होता. या शेवटच्या एरियाकडे खूप कमी वेळा लक्ष दिलं जायचं आणि ज्यावेळेस आमच्याकडे ते आल्या आणि त्यांनी ते गोष्टी पाहिल्या, त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत सगळ्या अशा विकास कामांचा आज लोकार्पण सोहळा झाला. त्याबद्दल आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने आणि गरवारे कॉलनीच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
ढवणवस्ती भागातील हे भोलेश्वर मंदिर आहे. या भोलेश्वर मंदिरामध्ये महिला भजन कीर्तन करत असतात. त्यांच्या अनेक अडचणी या ठिकाणी होत्या. कीर्तनाच्या वेळेस त्यांनी मला एक वेळेस बोलून घेतलं आणि या मंदिराचे सुशोभीकरणाचा विषय त्यांनी माझ्यासमोर मांडला. त्यांचा विषय मी आमदार साहेबांकडे घेऊन गेलो आणि आमदार साहेबांनी या कामासाठी तातडीने निधी उपलब्ध करून दिला आणि हा या मंदिर परिसराचं सुशोभीकरणाचं काम झालं, पेविंग ब्लॉकचं काम झालं, झाडांचं काम झालं. आज मंदिर या भागातलं एक चांगलं वैभव म्हणून आहे. भरपूर भाविक या ठिकाणी येत असतात दर्शनाला, रोज गर्दी असते. मंदिर परिसर अतिशय सुंदर झालेला आहे.
एवढं मंदिर सुंदर दिसतं ना, हे केवळ यांच्या कृपेने झालं. ह्या मंदिरात इतकी घाण होती, आणि कोणी इथं थांबत नव्हतं, पण मी इथं जवळ असल्याकारणाने मी इथं लक्ष घालायचं सुरुवात केली. नंतर इथं जसं जसं मला प्रोत्साहन भेटलं तसं तसं मी त्यांच्याकडे एक माझ्या का का कामानिमित्त गेलो. ते म्हणले, मामा काय अडचण आहे? म्हणलं माझ्या मा- व्यक्तिगत काही अडचण नाही, पण तरी म्हणे काय अडचण असली तर म्हणलं मला काय अडचण नाही, पण मी भजनात जात असतो, पण माझी इच्छा आहे बा या मंदिरात भजन व्हावं. मग त्यांनी काय म्हणले, मग काय करता? म्हणलं काय तुमची कृपा असली तर तुम्ही पाच टाळ देऊ शकता. मग ते म्हणले, मग टाळ दिल्यानंतर मग भजन कसं चालू आहे? म्हणून काही कृपा असली तर म्हणे म्हणे मी काहीतरी प्रयत्न करतो आणि तुमची व्यवस्था करतो. तर त्यांनी प्रयत्न करून आम्हाला एक पेटी, पखवाज आणि टाळ दिले. तेवढ्या पाच टाळाच्या जीवावर मी इथं भजन चालू केलं. त्या टाळाच्या दिल्यानंतर मी अजून पाच टाळ त्याच्यात वाढवले, अजून वय केले. आता कारण कमीत कमी माझ्याकडे पंधरा ते वीस टाळ आहेत. त्याच्यानंतर असेच काही कृपा करून माझे स्वतःचे काही घालून आता मी इथं कमीत कमी चार माईक चार चार माईक लावून भजन करतो. त्याच्यानंतर आम्ही आमचे काही पाच सहा जणांचा पहिल्या ग्रुप होता. त्या ग्रुपनंतर आम्ही प्रत्येकाला प्रोत्साहन दिलं, महिलांना प्रोत्साहन दिलं, ज्यांना येत नाही त्यांना इथं बोलवलं, त्यांना आम्ही प्रोत्साहन केलं. तर आता कमीत कमी आमच्याकडे पंचवीस महिला आणि कमीत कमी वीस ते पंचवीस भजनावले थेट आमच्याकडे निर्मलनगरपासून तर बोलेगावपासून इथपर्यंत आमच्याकडे भजनावले येते. दर सोमवारी आमचं इथं व्यवस्थित भजन होतं. सर्व जाती धर्माचे सगळे लोक इथे येऊन भजन करतात. त्यानंतर आता माझे काही रस्त्याचे लाईटचे समोर दिसतेत नाही, हे टोटल लाईट अंधारात होती. आता मी त्यांना दोन तीन वेळेस सांगितलं, म्हणलं साहेब माझी एवढी लाईन तुम्ही याच्यात लाईट लावले तर इथं पलीकडच्या समोर ओपन ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडमध्ये ग्राउंड आहे तर तिथं सापा इंचचं भीती असते, तुम्ही काही करा पण एवढी मला स्ट्रीट लाईन टाकून द्या. तेवढे प्रयत्न करतो करून, पण त्यांनी ज्यावेळेस मंजूर झाले त्यावेळेस पहिली आमची लाईन टाकून दिली आणि इथून तिथून लाईट सोडले. त्यानंतर काही टा प्रमाणात ते काही लाईट बंद झाले. आम्ही अनेक वेळेस पालिकेत जाऊन अर्ज करूनही त्याचा काही उपयोग नाही झाला. यांना घेऊन गेल्यानंतर यांनी तिथं सांगून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची लाईट लागल्या गेली. त्यामुळे इतके आनंदात आहे. त्यानंतर मग असेच आम्ही इथं भजनाच्या याच्या समाज गोळा करता करता आम्ही समाज गोळा केला. केल्यानंतर मग त्यांना एक दिवस असंच शिवरात्री इथं मोठा कार्यक्रम होतो इथं. हा मग शिवरात्री त्यांना बोलून घेतलं. म्हणलं साहेब इथं हे समोर दिसतं ना, इथं जवळजवळ एक एक दीड दीड फुटाचे खड्डे होते. तर त्यांना सांगितलं, म्हणलं इथं आम्हाला एवढं मुरुम टाकून द्या. ते म्हणले मा मुरुमच काय, पण तुम्हाला बे ब्लॉक बसून देतो ना. अहो म्हणलं तुम्ही आम्ही मागतो एक आणि तुम्ही देता दो दुप्पट, मग याच्यात तर तुमचं आम्हाला फार आनंद आहे. म्हणे म्हणे काय काळजी करू ना. त्यांनी शिवरात्र चालू आणि कार्यक्रम चालू होण्याच्या अगोदरच त्यांनी रात्र रात्रोरात क करून हे मुरुमगाच्या गाड्या बोलून यांनी सगळे पी ब्लॉक हे करून दिले. काय म्हणजे हर एक गोष्टी त्यांनी ज्यावेळेस आम्हाला सहकार्य करतात, म्हणजे आवाज देतो आम्ही, आवाजाला ते लगेच हजर होऊन आमचे कार्यक्रम पूर्ण करतात.
प्रतिनिधी Jahid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.